हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजच विषय झाला आमचा की कुठे जायचं पावसाळी पिकनिकला. तर काय झालं, 2-3 दिवस जे ऐकतोय वाचतोय ना त्याच्यामुळे मी म्हणत होते काय करायचं, जायचं की नाही, जायचं की नाही. नंतर विचार केला की जायचं. आम्ही दरवर्षी जातो वर्षा सहल, mansoon picnic. म्हणजे जवळजवळ आता जसं माझं लग्न झालं आहे तसं आम्ही फक्त आकाश लहान होता तेव्हा मध्ये आधी आणि काय एखाद्या इन्सिडेंट बरं नसेल किंवा काय घरात घडलं असेल तेव्हा सोडलं तर दरवर्षी जातो. आणि कुठे जातो तर तेच ठिकाण भुशी डॅम, lonavla, जे आमचं फेवरेट आहे. वर्षानुवर्ष आम्ही तिथेच जातो, ते खूप आम्हाला आवडतं. म्हणजे सुंदर ठिकाण आहे आणि जायला पण आम्हाला कन्व्हिनियंट आहे, जवळ आहे. पण जसं काल वाचतोय आपण जी दुर्घटना घडली भुशी डॅमकडे, ते पाहिल्यानंतर थोडं अस्वस्थ झालं वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर. आणि ना पावसाळा म्हटलं ना की अशा घटना घडतच असतात, पेपरमध्ये रोज काहीतरी येत असतं. तोच डॅम नाही, कुठेही जा, इकडे कर्जत जा, आंबोली जा, कुठे समुद्रकिनाऱ्यात बुडून वाहून गेले, समुद्रावर गेलेली मुलं, आणि मोस्टली मुलं मुलं असतात, असं बऱ्याचशा घटना घडतात. मग याचा अर्थ असा आहे का की पावसाळी पिकनिक, मान्सून काय वर्षा सहल ज्याला म्हणतो ती करायचीच नाही? हजारो लाखो लोकं करतात. कारण काय माहिती आहे का, निसर्ग आपल्याला खुणावतो. पावसाळा, त्याच्यात बहरणारं ते हिरवंगार सौंदर्य, ते धबधबे, ते ओहळ, ते पाणी, ह्या सगळ्या गोष्टी ना आपल्याला आकर्षित करतात ना माणसाला. आणि मोस्टली कसं असतं माहिती आहे, जे गावी राहतात त्यांच्यासाठी हा नेचर हे रोजचं आहे, ते सतत बघत असतात. पण जे शहरात राहणारे लोकांना त्यांना खूप हे अट्रॅक्शन असतं. त्यांच्या ह्या पावसाळी पिकनिक काय म्हणतात ना, खूप जातात, वर्षा सहल खूप होतात. आणि त्यापैकीच मी पण आहे, मलाही आवडतं, मी एन्जॉय करते. पण मग त्यांच्या बाबतीत का घडत नाही आणि असं ठराविक लोकांच्या बाबतीतच का घडते एखादी दुर्घटना? मग असा विचार केल्याला वाटतं की नाही, काहीतरी म्हणजे आपण पण तितकं काळजीपूर्वक जर राहिलो तर काही नाही, हरकत नाही त्या निसर्गाचा आनंद घ्यायला. किती सुंदर वातावरण असतं, किती छान डोळ्यांना म्हणतात ना, अगदी म्हणजे डोळे आपले तृप्त होतात ते सगळं बघून, ते वातावरण. तो पाऊस रिमझिम पडत असतो, कधी धुवाधार पडत असतो, त्याच्यामध्ये ती खाण्याची मजा, आहा हा, भजी वगैरे, आणि त्या पावसातनं फिरण्याचा आनंद, जाताना ते दिसणारे छोटे छोटे ओहळ, आहा, बघितला घेतला तर तो आनंद खूप छानपणे घेता येतो. पण जर आपण एखादं साहसी कृत्य करायला गेलो, काहीतरी वेगळं करायला गेलो, तर मात्र मग पंचायत होते. म्हणजे जेव्हा अशी काही कुटुंबाच्या कुटुंब त्याच्यामध्ये जातात किंवा एखादी दुर्घटना घडते किंवा मुलं वाहून जातात तेव्हा आईवडिलांना होणार दुःख. कारण काय होतं, आजकाल हे सोशल मीडियामध्ये खूप आहे ना की स्टंट करणं, कसं पाण्यामध्ये आम्ही गेलो. पाण्याचा आनंद घ्यायला पाहिजे. ते म्हणतात ना, पाणी ओढतं. हवा, पाणी आणि अग्नी यांच्याशी कधी खेळू नये म्हणतात, ते खरंच आहे. कारण ह्या तीन गोष्टी अशा आहेत ना की जितक्या म्हणतात ना आपल्यावर उपकारक आहेत तितक्याच त्या अपकारक पण आहेत. जर त्यांचा वापर व्यवस्थित केला नाही, जर त्यांच्याशी जर खेळ केला तो आपल्या जीवाशी येऊ शकतो. हेच तर आता आपण आपल्याला या घटनेतनं कळलं ना. मग म्हटलं आता लाज ह्याच विषयावर बोलावं, आज काही vlog नाही. मग कधी कधी मी असं काहीतरी बोलत असते, म्हणजे माझं मत किंवा मला झालेला त्रास मानसिक हा मी तुमच्यावर शेअर करते किंवा त्यातनं काय कसं बाहेर पडायचं, काय केलं पाहिजे. मग मला असं वाटतं की निसर्ग खूप छान आहे, तो कधी आपल्याला म्हणतात ना त्रास देत नाही. त्याच्या वाटेला जायचं नाही, फक्त त्याचा छान आस्वाद घ्यायचा, मस्त बसून एका ठिकाणी हिरवळ पाहावी, आनंद घ्यावा, असं करावं ना. का बरं माणसं ही अशी इतकी साहसी कृत्य करतात किंवा काहीच त्यांना अंदाज येत नाही की कुठं गेलं पाहिजे, कुठं नाही गेलं पाहिजे. ते धबधबे असतात, त्यात लांबून बघावं, त्याच्या जवळ जाऊन तिथे घसरण असते, काय असतं ते डोळ्यांनी पहा, मनाने अनुभवा, फील घ्या त्याचा आणि तो स्पर्श. आणि काय माहिती आहे का, पाण्याचा स्पर्श ना खूप हवाहवासा वाटतो. पाणी एक गोष्ट अशी आहे ना, ती ना भल्या भल्यानं वेडं करते. अगदी लहान मूल बघा ना, 2-3 वर्षाचं असतं, त्याला काय त्या बादलीत पाण्यात वगैरे खेळायची हौस असते, कारण ते पाणीचा स्पर्श, त्याचा हाताला येणारा थंडगार काय म्हणतात ना गारवा आणि त्याचा तो आवाज आणि त्याचे उडणारे तुषार, म्हणजे आपल्या सगळ्या मोठ्या माणसांना पण काय म्हणतात ना इच्छा होते पाण्यात खेळायची, म्हणजे खरंच. पण ते पाणी ना जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, एकदा का ते खवळलं की काय खरं नाही. म्हणून पाण्याबरोबर खेळावं, पण ते कसं खूप हळूवार आणि त्याचा आनंद घ्यावा, तर ती वर्षा सहल छान होते, है की नाही. म्हणूनच मी सांगते की खरंच जे पण कोणी करतात ना वर्षा सहल किंवा mansoon picnic, तर त्यांनी सांभाळून करा, करण्याबद्दल काहीच नाही. कारण काय माहिती आहे, ते बघण्यासारखं असतं, तो निसर्ग आपल्याला खुणावत असतो, तर जायलाच हवं. मी तर जाणार होते, आजच चर्चा चालली आहे कुठे जायचं, कसं करायचं, तर त्याच्यावर हाच विषय निघाला. आणि गेल्या वर्षी पण मी गेले होते, तो पण व्हिडिओ शेअर केला होता. तर छानपणे त्याचा आस्वाद घेतला कुटुंबासोबत. आणि खूप लहान मुलांना पण घेऊन जातात गं, म्हणजे. आणि मग त्या मुलांना पाण्यामध्ये असं न्यायचं म्हणजे रिस्की आहे ना. म्हणजे मुलं समजदार असावीत, मोठी असावीत, आणि जरी लहान असली मग त्याचा काही लहान मुलांना पण घेऊन जातात ना, पण त्याचा आनंद कसा घेतला पाहिजे.
त्या पद्धतीनेच घेतला पाहिजे की आपल्याबरोबर लहान मुलं आहे, मग आपण कसं जायला पाहिजे. आपण नुसतं फिरायचं, बघायचं, लांबून त्याला दाखवायचं हे काय आहे, ते ओढा आहे, हा धबधबा आहे, आणि त्याला निसर्गाची ओळख करून द्यायची, साधं सोपं. आणखीन एक ते वर्षा सहलीची एक गोष्ट म्हणजे मला खटकते ती म्हणजे ना, त्या ठिकाणी जेव्हा आपण जातो ना तेव्हा ती मद्यधुंद झालेली माणसं, म्हणजे पाऊस आणि तो प्रकार याचं काय सांगड आहे तेच मला कळत नाही. त्याचा दुसऱ्यांना त्रास होतो, मग त्या बाटल्या काचा पडलेल्या असतात, म्हणजे इतकं छान ठिकाणं असतात ती, आणि तिथे हे सगळं बघायला मिळालं की मन परत अस्वस्थ होतं. तर त्यांना कोण समजवणार, हा ज्याचा तसा प्रश्न आहे. आपल्याला समजलं पाहिजे की फॅमिली जातात, मुली असतात, स्त्रिया असतात, मग त्यावेळी आपण कसं वर्तन केलं पाहिजे. जी पण लोकं येतात तिथे पिकनिकला, पुरुष मंडळी किंवा मुलं, ती त्यांनी थोडं भान ठेवलं पाहिजे. बाकी काय नाही, आनंद आहे, निसर्ग सगळ्यांचाच आहे, ती सगळ्यांची जागा आहे, सगळे जाऊ शकतात. फक्त तिथे गेल्यावर आहे ना त्याची हानी नाही होणार, त्याचा आनंद घेता येईल एवढं आपण लक्षात ठेवायला पाहिजे. नाही तर ठेवला काय म्हणतं, ठेवायला हवं. आणि हे जर केलं तर खूप छान होते वर्षा सहल. तर बघूया, आता जायचं प्लॅन तर आहेच, जायचं, कारण ते चैन नाही पडत, पण सांभाळून सुरक्षित विचार करून काय म्हणतात नाही, एखादं साहस करताना 10 वेळा विचार करा आणि मुळात करूच नका, त्याचा फक्त आनंद घ्या. कारण काही जर दुर्घटना झाली तर मात्र मग किती त्रास घरच्यांना, सगळ्यांनाच, आणि ते बघून आपल्यासारखी लोकं पण हेलावून जातात. मला ते खूप त्रास झाला त्याचा. तर ठीक आहे, निघायची वेळ झाली, काय बोलत बसली म्हणणार, बोलायला काय गप्पा मारायला लागतात नुसत्या बडबड बडबड बडबड. पण ठीक आहे, हे माझे विचार आहेत, मला वाटलं ते मी तुमच्यावर शेअर केलं. जर आवडले असतील तर लाईक करा, नसेल आवडलं तर ठीक आहे, सोडून द्या, असं काय नाही. एक मन होतं ते मोकळं केलं, हलकं केलं. जर गेलात तर सुरक्षित जा आणि छान आनंद घ्या. Bye bye.